व्रतम वाल्मिकाड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत अंबादास दानवे वाल्मिकराड संपत्ती जप्त करण्याविषयी दानवे यांच्या प्रतिक्रिया निर्णय चांगला आहे वाल्मिक कराडची स्वतःच्या नावावर किती आणि दुसऱ्याच्या नावावर संपत्ती किती आहे हे शोधणार आहे गुणा झाल्यानंतर करार एवढ्या दिवस फरार होता त्या दिवसात वेगवेगळ्या भागातील किती मालमत्ता ट्रान्सफर झाली याचा तपास केला पाहिजे व कारवाई झाली पाहिजे यामध्ये सरकार पक्षपातीपणे वागत आहे असं मला वाटतं आतापर्यंत दहा वीस लाखांमध्ये कारवाई होणारी ईडी कोट्यवधींची संपत्ती असणाऱ्या मालकाला साधी नोटीस देत नाही विचारणा करत नाही त्यामुळे या तपासाविषयी निश्चित संभ्रम आहे अजूनही एक आरोपी फरार आहे मीडिया वेगवेगळ्या पद्धतीनं व्हिडिओ बाहेर आणत आहे पण पोलिसांना कळत नाहीये पोलिसांना हे शोधणं अवघड नाहीये पण पोलीस हवा तसा तपास अजूनही करत नाही दानवे यांच्या प्रतिक्रिया संविधान आपला महत्वाचा पाया आहे आधार आहे त्यामुळे त्यांचं रक्षण महत्वाचं आहे आज शिवसेनेच्या वतीनं तालुका स्तरापर्यंत संविधानाचं आणि भारतमातेचं पूजन होत आहे जरांगी उपोषण यांच्याविषयी दानवे यांच्या प्रतिक्रिया त्यांच्या उपोषणाला शुभेच्छा आहेत सरकार कमी पडत आहे केंद्रात कायदा केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही सरकारनं ना आरक्षण देण्यासाठी कोणताही ठोस पाऊल उचललेलं नाही नांदेड जिल्ह्यात होणाऱ्या आरोपांविषयी म्हणाले दानवे नांदेड जिल्ह्यात फॅशन झाली आहे संघटनेला सोडत असताना पैसे घेतल्याचा आरोप करणं बाकीच्या जिल्ह्यात असे आरोप होत नाही नांदेडातच का होतात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीविषयी दानवे यांच्या प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की आम्ही योग्य वेळी निर्णय घेऊ त्या त्या भू जिल्ह्याच्या स्थानिक युनिटच्या भूमिका देखील यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांच्या अपेक्षा मोठ्या असतात त्यामुळे जागा वाटप करणं काम नाही धनंजय मुंडे राजीनामा विषयी दानवे यांच्या प्रतिक्रिया धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत नैतिकदृष्ट्या त्यांनी राजीनामा द्यायला हवा होता एस टी भाड वाड याविषयी दानवे यांच्या प्रतिक्रिया तीन महिन्यांपूर्वी एस टी महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एस टी खूप फायद्यात आहे असं सांगितलं होतं अधिवेशनात एस टी टेंडरमधला अठ्ठावीसशे कोटींचा घोटाळा समोर आला एकीकडे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि एकीकडे एस टी तोट्यात गेली सांगायचं या परिस्थितीत प्रवाशांच्या खिशाला कात्री लागते शिवसेना याविषयी आंदोलन करायला कोणीतरी लागत असत त्यामुळे टार्गेट केलं जातं पण तुम्ही सांगितलं ना नांदेड जिल्ह्यात ही फॅशन झालेली आहे एक चा ने एक की अशा पद्धतीने संघटना काही कोणत्या एका व्यक्तीच्या बळावर चालत नसते संघटनेत अनेक वेगवेगळे कंगोरे असतात वेगवेगळे पार्ट असतात या सगळ्या पार्टमधून गेल्यानंतर नियुक्त्या होत असतात मी सांगितलं उद्या साहेबांना लगेच नियुक्त्या बिलकुल होत नसतात बिलकुल होत नसतात त्याला एक प्रोसेस आहे शिवसेनेमध्ये त्या प्रोसेसमधूनच सगळ्या निवड नियुक्त्या होत असतात हे तो मला स्पष्टपणे सांगतो उद्धव ठाकरे की शिवसेना आरोप लगायचा आहे ये देखो नांदेड़ जिले में फैशन हुए हैं अब जो लोग है वो दलाल है मैं तो बोलूँगा फिर उन्होंने क्यों देना पैसे अगर दिए होंगे तो क्यों देते उसके मतलब कुछ कमियाँ होंगी उनमें मैं तो बोलता जो देने वाले बोलते हैं वो दलाल लोग हैं अभी मैं स्पष्ट बोलता हूँ उनके भी सबूत बताए थे देला पाजे धनंजय मुंडे वाल्मीकि कराड़ एक नाने के दोन बाजू हैं धनंजय मुंडे ने राजीनामा नैतिक दृष्टिया दयाल पाजे होता यह सरकार ने तरह राजीनामा दया पाजे होता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आहे आणि त्यामध्ये आपण सोबळ्यावर लढणार का उद्धव साहेबांनी परवा सांगितलं की आम्ही योग्य वेळी निर्णय घेऊ परंतु स्थानिक जे युनिट असतं त्या त्या जिल्ह्याचं त्या त्या तालुक्याचं त्या त्या शहराचं याच्या भूमिकासुद्धा याच्यात महत्त्वाच्या राहील आणि मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्यांच्या अपेक्षा सगळ्या पक्षाच्याच मोठ्या असतात त्याच्यामुळे जागा वाटप करणं सोपं काम नसतं अवघड काम असतं लोकसभा विधानसभेला मर्यादित जागा आहे ते काम सहज चार जण बसून करू शकतात स्थानिक स्वराज्य संस्थेचं हे असं बसून करणं अतिशय ज्या काम आहे स्वभाळावर लढावं त्याला निश्चित आम्ही परवानगी देऊ शकतो तीन महिन्यापूर्वी एस टीच्या महामंडळाच्या उपाध्यक्षांनी एस टी फायद्यात आहे चालू आहे अशा प्रकारची घोषणा केली होती अशा प्रकारची भूमिका घेतली होती त्याच्यानंतर एक मीच विधान परिषदेमध्ये नागपूरच्या अधिवेशनात टीतल्या टेंडरमधला अठ्ठावीसशे कोटी रुपयाचा भ्रष्टाचार घोटाळा समोर आणलेला आहे ज्या पद्धतीनं खाजगी बसेस चालतात आधीची बस चव्वेचाळीस रुपये किलोमीटर विथ डिझेल चालती आता नवीन याने ॲग्रीमेंट केलं होतं जे पस्तीस साडेपस्तीस रुपये विदाउट डिझेल म्हणजे जवळपास बारा तेरा रुपये पर किलोमीटर तेराशे दहा बसेस घेतल्या जात होत्या हा आवाज उठवल्यानंतर आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी ही प्रक्रिया थांबविलेली आहे म्हणजे एकीकडे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणावर होतो आणि एकीकडे एसी तोट्यात गेली असं सा सांगायचं या सगळ्या परिस्थितीत ग्राहकाच्या प्रवाशाच्या खिशाला कात्री लागते शिवसेना याविषयी आंदोलन करणार आहे आणि माता आता माझ्या माहितीप्रमाणे पंच्याहत्तर वर्ष होत आहेत संविधानाविषयी सत्ताधारी लोकच वेगवेगळे मत व्यक्त करत असताना संविधान आपला खऱ्या अर्थानं महत्त्वाचा आधार आहे महत्त्वाचा पाया आहे आणि हे संविधान महत्त्वाचं आहे त्याचं रक्षण महत्वाचं आहे म्हणून आज शिवसेनेच्या वतीनं तालुका स्तरापर्यंत संविधानाचं आणि भारतमातेचं पूजन होतं मनुष्य जरंगी मी आसपासानुलोक सुरू केलेलं आहे सर पूजन सरगी पूजन पूजनอัลशोबे चॅलेंज वर्षले पण तू प्रश्न काही मार्गी लागलेला नाही आहे अर्थाने तर पूर्णपणे पडले आहे सरकार कमी पडले आहे सरकारने केंद्रात संसदेमध्ये कायदा केल्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही म्हणून सरकारने सातत्यानं मराठा आरक्षणाविषयी भूमिका मांडलेली असताना प्रत्यक्षात ते देण्यासाठी कोणतंही ठोस पाऊल उचललेलं नाही हे सगळ्यांसमोर स्पष्ट झालेलं आहे नाही मला असं माहिती नाही नाही असं काही होईल अशातलाही काही मला बिलकुल वाटत नाही दावा केला जातो दावे करत असतात ते आमदाराचे करतात जे करतात याला काय अर्थ आहे नांदेड जिल्ह्यामध्ये फॅशन झालेली आहे संघटनेला सोडत असताना संघटनेवर आरोप करत असताना पैसे घेतल्याचे आरोप करणं हे नांदेड जिल्ह्याची फॅशन झालेली आहे बाकीच्या जिल्ह्यात असे आरोप का होत नाही नांदेडमध्येच का आरोप होतात आणि मला वाटतं नांदेड जिल्ह्यात ही फॅशन झालेली आणि ही गोष्ट पूर्णपणे खोटी आहे पूर्णपणे चूक आहे तेव्हा संपत्ती जप्त करण्यासाठी एस आय टी ने अर्ज केलेला आहे रेकॉर्ड समोर येताच आणखी मालमत्ता जप्त होणार आहे निर्णय चांगला आहे पण वाल्मिक स्वतःच्या नावावर किती दुसऱ्याच्या नावावर किती हे कोण शोधणार आहे गुन्हा झाल्यानंतर वाल्मिक कराड जेवढ्या दिवस फरार होता त्या दिवसात या सगळ्या भागातली वेगवेगळ्या ठिकाणची किती मालमत्ता ट्रान्सफर झाली याचं मला असं वाटतं ईडीने तपास केला पाहिजे तपास करून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे पण मला असं वाटतं सरकार पक्षपातीपणे याच्यामध्ये वागतं आहे आत्तापर्यंत छोट्या छोट्या दहा दहा वीस वीस लाखाच्या याच्यात कारवाई करणारी ईडी कोट्यवधी हजारो कोटी रुपयांचं अशा पद्धतीने माल मालमत्ता असलेल्या माणसाला साधी नोटीस देत नाही साधी विचारणा ना करत नाही साधा तपास करत नाही त्यामुळे मला असतं या तपासाविषयी निश्चित संभ्रम आहे या तपास झाली नाही बिलकुल नाही अजून एक आरोपी फरार आहे व्हिडिओ टी व्ही कळतात पण पोलिसांना माहिती नाही आहे व्हिडिओ वेगवेगळ्या पद्धतीनं मीडिया बाहेर आणतात परंतु पोलिसांकडे याचा रेकॉर्ड नाही याचाच अर्थ पोलिसांचेच व्हिडिओ आहेत मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणचे खरं तर सी सी टी व्हीचं जाळं आता आत्ताच्या काळात आहे कोणीतरी मोबाईलमध्ये कुठेतरी काहीतरी टिपत असतो पोलिसांना हे शोधणं काही अवघड काम नाही पण पोलीस अजूनही त्याच्यात पाहिजे तसा तपास करणं हे सत्य आहे यासंदर्भात फडणवीसांची भेट घेऊन त्यांना हे सगळे सांगितले नाही काही गरज नाही भेटायची त्यांना काही माहिती आरोप आहे त्यांनी व्यक्तिगतरित्या आम्हाला भेटून सांगितलं तर निश्चित ज्याच्यावर आरोप आहे त्याच्यावर आम्ही कारवाई करू पण मीडियाला जाऊन पेपरवाले हे काही माध्यम आहे का आम्हाला येऊन रितसर पुराव्यानिशी जर सांगितलं तर निश्चित ज्याच्यावर आरोप आहे त्याच्यावर कारवाई करण्याची भूमिका पक्षप्रमुख घेतील परंतु मला असं वाटतं मांडण्याचीसुद्धा संघटनेची सिस्टीम आहे शिस्त आहे तिच्यात राहून आपण भूमिका मांडू शकतो